नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपण ज्यावेळेस 24.9 हा अपडेट आला, त्याच्यानंतर आज पण एक अपडेट आलेला आहे 24.9.1. तर ह्या दोघंही अपडेटच्या माध्यमातून जर आपण पाहिलं असेल तर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत. ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. पण जो एक महत्त्वाचा बदल झालेला आहे आणि खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आहेत, काही ताईंचे फोन देखील आहेत की ताई, आत्ता ह्या अपडेटनंतर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपले जे पण 5-6 मॉड्यूल आहेत, तर त्या प्रत्येक मॉड्यूलमध्ये प्रत्येक लाभार्थ्याच्या पुढे जेव्हा आपण 3 डॉटवर क्लिक करत होतो तर त्यावेळेस आपल्याला प्रोफाईल 1 नंबरला होती, परंतु आज ती प्रोफाईल नाही आहे. तर ताईंनो, प्रोफाईल जरी नसेल तर मी आज तुम्हाला तेच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. मी कालच्या व्हिडिओच्या शेवट देखील तुम्हाला ती माहिती सांगितली, परंतु आज मी तुम्हाला सविस्तररित्या सांगणार. तर बघा ताईंनो, तुम्ही जर पाहिलं तर आपल्याला इथं स्क्रीनवर प्रोफाईल ही म्हणजे कट झालेली, बघा प्रोफाईल कट झालेली, प्रोफाईल येत नाही. तर मग आपल्याला आता त्या लाभार्थ्याची जरी प्रोफाईल दिसत नसेल तरी आपल्याला त्या लाभार्थ्याची जी माहिती आपल्याला पाहिजे ती माहिती आपण कुठं पाहू शकतो, तर हे मी तुम्हाला सांगते. आणि आपण बाकीची माहिती आपण का पाहू शकत नाही हे पण सांगते. तर याच्यासाठी आपल्याला आता हे लाभार्थ्याचं नाव आहे ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला खूप सारी माहिती ही मिळणार आहे. तर बघा, आपण याच्यावर क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं तर तुम्हाला इथं लाभार्थ्याचा मोबाईल नंबर, इथं लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आहे, इथं आधार क्रमांक तर आधीपासून तुमचा ॲड झालेला आहे. इथं तुम्ही जर पाहिलं तर इथं आईचं नाव आहे, इथं बालकाचं वय आहे, इथं लिंग देखील आहे, इथं आपल्याला आभा ID, त्याच्यानंतर आभा ॲड्रेस आणि 3 ते 6 वयोगटाचे जर बालकं असतील तर त्यांचं तुम्हाला इथे अपार ID देखील बघायला मिळणार आहे. सगळी माहिती इथं आपल्याला आहे. फक्त आपल्याला काय बघायला मिळणार नाही तर आपल्याला जन्मतारीख ही आता बघायला मिळणार नाही. तर का? तर बघा, आधार कार्ड आणि जन्मतारीख ही आपली आधीच लॉक झालेली आहे. एकदा लाभार्थ्याची KYC झाली म्हणजे FRS झाल्यानंतर त्या बालकाचं आधार आणि त्या बालकाचं जी जन्मतारीख आहे ही लॉक झालेली आहे, तिच्यात आपल्याला बदल करता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला प्रोफाईल, आता जर तुम्ही वर पाहिलं तर ही प्रोफाईलच आहे, तर आपल्याला ती तेवढी दिसणार नाही. परंतु जर तुम्हाला नावात बदल करायचा असेल, तुम्हाला मोबाईल नंबरमध्ये बदल करायचा असेल तर तो तुम्ही इथून जाऊन करू शकता. हे मी कालच्या वेळच्या माध्यमातून पण सांगितलं, परत आत एकदा रिपीट करते आणि तुम्हाला सांगते की आपण बदल कुठला करणार. तर आपण फक्त मोबाईल नंबर जर लाभार्थ्याचा बदलला, त्याने जर त्याच्या आधारला मोबाईल नंबर जर दुसरा ठेवला तर आपल्याला मोबाईल नंबर बदल करायचा आहे, आणि त्यांनी जर नाव बदल केलं तर नाव बदल करायचे. मग हे दोन बदल आपण इथं प्रोफाईलमध्ये ह्या इथंच जाऊन बदल करू शकतो. तर सर्वप्रथम आपण तो बदल बघून घेऊया.
तर आपण जे आपल्यासमोर हे आहे, इथं तुम्ही मोबाईल बदल करू शकता. बघा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं म्हणजे तुमचा, इथं क्लिक केलं की तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जो बदललेला मोबाईल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. तो टाकला म्हणजे तुमचा मोबाईल नंबर हा बदल होणार. फक्त नंबर टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. लगेच तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येतो. त्याच्यानंतर मग आपल्याला नाव बदल करायचं असेल, लाभार्थ्याचं तुमचं नाव बदललेलं असेल तर नाव बदलच्यासाठी तुम्हाला या पेन्सिलच्या खुणेला क्लिक करायचं आहे. इथं जर तुम्ही पाहिलं, "Enter name in local language", म्हणजे तुम्हाला जे नाव असेल ते पण ठेवता येईल. तुम्हाला मराठी भाषेत करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. तर इथं ही आपली बालकाची प्रोफाईल आहे आणि इथं जाऊन तुम्हाला हे दोन बदल करता येणार आहेत. बाकीची सगळी माहिती आपली आता लॉक झालेली आहे, त्याच्यामुळे प्रोफाईलची गरज नाही. आणि आपल्याला तर फक्त दिव्यांग आहे किंवा नाही, तर हे जर तुमचं बाकी राहिलं असेल तर तो थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि भविष्यामध्ये ही जी ॲप आहे खूप अपडेट होते, तर अजून काही बदल हे लवकरच काही दिवसांनी होतील. तर त्यावेळेस कदाचित ते त्याच्यामध्ये अजून हे पण ऑप्शन ॲड करतील आणि कदाचित जन्मतारीख देखील आपल्याला बघायला मिळेल. परंतु आपल्याला बाकीचे ऑप्शन हे लॉक आहेत, हे आपण बघू शकत नाही. म्हणजे ते आपण लॉक असल्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल आपला होणार नाही. त्याच्यामुळे प्रोफाईलचं ऑप्शन हे गेलेलं आहे. आणि इथं तुम्हाला जो बदल करायचा आहे तर तो बदलसाठीचा ऑप्शन आपल्याला इथंच लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर, ही इथं प्रोफाईल आहे आता बालकाची, तर इथून जाऊन तुम्ही हा बदल करू शकता. इतर माहिती तुम्हाला इथं दिसते. तर एवढंच मला तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका होत्या, तर त्या मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायच्या होत्या. ॲक्च्युली काल मी व्हिडिओमध्ये शेवट सांगितलं, परंतु प्रोफाईल सांगण्याचं राहून गेलं, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. ताईंनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.